संस्कृती संवर्धन मंडळ व मराठवाडा साहित्य परिषद यांच्या विद्यमाने व महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ यांच्या सहकार्याने आयोजित चौथे मराठी साहित्य संमेलन मोरया लॉन्स येथे एक फेब्रुवारीपासून सुरुवात. सकाळच्या सत्रात ग्रंथदिंडी व शोभायात्रा काढण्यात आली. या सत्राचे उद्घाटक सौ मायावती धुमाळे, नगराध्यक्ष शिरूर अनंतपाळ व सुषमाताई मठपती, उपनगराध्यक्ष शिरूर अनंतपाळ. या साहित्य संमेलनाचे उद्घाटक ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ प्रभाकरराव कुलकर्णी सर बाबा, संमेलन अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक देवीदास फुलारी, प्रमुख पाहुणे म्हणून मार्तंडराव कुलकर्णी, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई, डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, प्रशासकीय अधिकारी, मुख्यमंत्री कार्यालय मुंबई, प्रमुख उपस्थिती ॲडव्होकेट संभाजीराव पाटील शिरूर अनंतपाळ, ॲडव्होकेट जयश्री पाटील, रामचंद्रराव तिरुके, धनंजयराव गोडसरकर, माजी संमेलनाध्यक्ष शिरूर अनंतपाळ, डॉक्टर मन्मथ भातांबरे. यामध्ये दुपारच्या सत्रात अभिजात मराठी भाषा संधी व आव्हाने या विषयावर ठेवण्यात आले होते. या अध्यक्ष या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जयेश प्रकाश दगडे, ज्येष्ठ पत्रकार, राजकुमार मस्के, प्राचार्य, उदयगिरी महाविद्यालय उदगीर.
या तीन हेमाडपंथी मंदिरांनी ज्या गावाला खऱ्या अर्थाने ओळख दिली त्या दैवतांपुढे सर्वप्रथम नमन करते.
या संमेलनाचे स्वाग स्वागत अध्यक्ष म्हणून डॉक्टर अरविंद भातांबरे हे होते.
आणि तू आपल्याच भागातली तुळजापूरचीच ही लेक आहे या भावनेने या ठिकाणी मी उपस्थित राहताना मला खरंच आनंद झाला, कारण मराठवाड्याची माती ही खरोखर पवित्र पावन.
या संमेलनासाठी संपूर्ण मराठवाड्यातून साहित्यिक, लेखक व साहित्यप्रेमी यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. अशा प्रकारे एक फेब्रुवारीचे कार्यक्रम अगदी उत्साहात विविध कलाकृती संपन्न झाले.
मीडियाचे निशांत सर आणि ऋषी भैया हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
यावेळी
अगदी प्रिंट मीडिया सुद्धा आमचा या ठिकाणी शकीलभाईंच्या माध्यमातून.
डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांनी विशेष असे
माझ्या धन्याला घर धन्याला औष लाभू दे देवा घट्ट, माझ्या धन्याला घर धन्याला औष लाभू दे देवा घट्ट.
आपल्या कविता सादर केली. ते ऐकू.
कसा राखतो या राखतो या घरासाठी रानमंदी, कसा राखतो या राखतो या घरासाठी रानमंदी, मला काळजात येण्याला त्याची कवाच नाही बंदी. काय बघा ना, ती काळजात यायला बंदीच नाहीये म्हणते. रोज आईन्यात पाहतीया त्याचाच देखना मुखडा, रोज आईन्यात पाहतीया त्याचाच देखना मुखडा, माझ्या चेहऱ्याच्या आडून हसतोय चांदवा तुकडा. गोंद गोंदन त्याच्याच नावाच हातावर ह्या गोंद गोंदण, त्याच्याच नावाच हातावर ह्या, त्याला गवसू दे गवसू दे मायेच चांदण माझ्या. भरलाय म्या हिरवा चुडा हातभर काकन किनकिन, भरलाय म्या हिरवा चुडा हातभर काकन किनकिन. क्षणभर थांबूया. एक क्षणभर. हा, भरलाय म्या हिरवा चुडा हातभर काकन किनकिन, चोळीन लुगडा डोळवर पदर कुंकू बंदा रुपाय खनखन. उजेड पडलाय घरात समद्या मनाचा प्रकाश ढवळा, उजेड पडलाय न घरात समद्या मनाचा प्रकाश ढवळा. अंगणात रांगतोय नातवंड मेळा न श्रीरंग खेळतोय सावळा, श्रीरंग खेळतोय सावळा. काय मला पाहिजे संसारात ह्या धान्यान भरल्यात कणग्या, काय मला पाहिजे संसारात ह्या धान्यान भरल्यात कणग्या. लेकी बाळी सुना जावयांनी सारा आरात आनंद संध्या. गाई म्हशी दूध दुभत समद गोकुळ नांदत या दारी. आषाढी कार्तिकी विठू माई.